जशास तसे वागलो तरच या जगात आपला निभाव लागेल अन्यथा. बालपणी आपण खेळ खेळायचो तो आठवतो का? कुणीही यावे, टपली मारून जावे. ज्याच्यावर राज्य त्याचे डोळे रुमालाने बंद असत आणि बाकीचे गडी येऊन टपली मारून जात असत. मारणाऱ्याच्या आवाजाने, स्पर्शाने, हसण्याने तो कोण आहे हे ओळखायचे. या खेळात राज्य घेणारा खेळाडू रडकुंडीला येत आणि बाकीचे खेळाडू हात धुवून घेत असत. बालपण संपले पण आजही आपल्याशी हा खेळ अनेकदा खेळला जातो. कोणीही येतो आपल्याला अपशब्द बोलून जातो, दोषी ठरवतो, सल्ले देतो, अपमान करतो, फसवतो. तुमच्याशी असे का घडते? या कलियुगात फार सरळ, फार प्रामाणिकपणा, साधूपणा दाखवून काहीही उपयोग नाही. आपण फक्त वापरले जाणार आहे. एखादी वस्तू वापरून आपण कशी फेकून देतो तसेच आपला वापर झाल्यानंतर आपल्याला अलगद बाजूला केलं जातं. फार सरळपणाने कुणी वागू नये. जंगलातून फेरफटका मारून पहा. सरळसोट झाडांना कापून नेतात. वेडीवाकडी झाडे तशीच ठेवतात. स्पष्टवक्ते व्हा. एखादी गोष्ट आवडली नाही वा तुम्हाला दुसऱ्याला द्यायचे नसेल तर त्यांना नकार द्या. त्याला काय वाटेल याचा तुम्ही अजिबात विचार करू नका. फायदा घेणारे फक्त मित्रच असतात. जशास तसे अशा लोकांशी व्यवहार करा. तुमचा स्वभाव नसेल ही नंतर कुढत बसण्यापेक्षा ते एकदा केले की परत ते तुमच्या वाट्याला येत नाही. क्षणिक काळासाठी दुःख होईल नकार देण्याने व जशास तसे वागल्याने, पण परफायदा घेणे नक्की बंद होईल. अत्यंत सरळ वृत्ती म्हणजेच भोळीसांब वृत्ती कधीही नसावी. अशा लोकांना जग फसवते. ठकासी असावे ठक, उद्धटासी उद्धट असाच व्यवहार ठेवावा. चांगल्या स्वभावाच्या माणसांचा लोक अनेकदा फायदा घेतात. असे लोक सहसा प्रेमळ, मदतशील आणि विनम्र असतात. त्यामुळे त्यांच्याकडे सहनशीलतेची मोठी मर्यादा असते. काही जण त्यांच्या या चांगुलपणाचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी करतात. कारण त्यांना माहीत असते की हे लोक नाही म्हणण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे चांगल्या स्वभावाच्या माणसांना अनेकदा अनावश्यक कामे, जबाबदाऱ्या किंवा आव्हानांचा सामना करावा लागतो. त्यांच्या दयाळूपणाची आणि सहनशीलतेची मर्यादा ओलांडली जाते आणि त्यांच्याकडून अधिक अपेक्षा ठेवण्यात येतात. चांगला स्वभाव हा गुण असला तरी त्याचा योग्य तो समतोल राखणे गरजेचे आहे. अन्यथा त्याचाच त्रास होण्याची शक्यता जास्त असते.
म्हणून योग्य वेळ पाहून समोरच्यावर आपला प्रभाव पाडणे गरजेचे आहे. आणि जे काम समोरचा त्याच्या फायद्यासाठी तुम्हाला सांगत असेल तर त्याला नाही म्हणायला शिका. माणसाच्या स्वभावातील दोष चांगुलपणाचा नसतो तर चांगल्या माणसांच्या आत्मघातकी शेळपटपणाचा असतो. शाळेत संस्कृतला एक धडा होता. एक साप लोकांना खूप त्रास देत असे म्हणून लोक नारद मुनींकडे येतात आणि तक्रार करतात. नंतर मुनींच्या सांगण्यावरून तो साप दंश करणे सोडतो. त्यामुळे लोक त्याला येता जाता किडा मुंगीसारखे ठेचून पुढे जातात. कालांतराने एकदा तो साप नारद मुनींना मरणासन्न अवस्थेत दिसतो. तेव्हा ते त्याला समजावतात की मी तुला उगाच दंश केला, नको म्हणालो, फणा काढू नको असे नव्हतो म्हणालो. आपल्याला विनाकारण कुणी त्रास देऊ नये म्हणून तुम्ही तेजस्विता दिसायला हवी होती. तसेच तुझ्या सामर्थ्याची जाणीवही करून द्यायला हवी होती. याचा अर्थ असा होत नाही की प्रत्येक वेळेला आपलेच म्हणणे खरे करणे, तर याचा अर्थ असा आहे की योग्य वेळ येताच दुसऱ्याला आपला वापर करू न देणे. लोकमान्य टिळकांचा शाळेतला प्रसंग आठवतो. वर्गातल्या मुलांनी शेंगा खाऊन टरफले टाकली. शिक्षकांनी एकेकाला कान धरून जाब विचारला. कोणीच कबुली देत नाही म्हटल्यावर सरळ स्वभावाच्या लोकमान्य टिळकांनी उभे केले. त्यांच्याकडूनही उत्तर येत नाही म्हटल्यावर टरफले उचलण्याची शिक्षा सुनावली. बाकीचे वर्गमित्र गालातल्या गालात हसू लागले. तेव्हा लोकमान्यांनी बाणेदारपणे उत्तर दिले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही. शिक्षकांच्या दृष्टीने तो उर्मटपणा ठरलेला असेल, परंतु हा स्वाभिमान त्यांनी स्वराज्याच्या वेळेस दाखवत ब्रिटिशांना खडसावून सांगितले, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. सत्याला स्वाभिमानाची जोड मिळाली की त्याचे तेज आपोआप झळकू लागते. यासाठी सत्याची कास धरावी म्हणजे निर्भीडपणा आपोआप अंगी बांधला जातो. हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपणही सत्याच्या मार्गाने चालूया. स्वभावात सरळपणा असला तरी हरकत नाही, परंतु त्याचा गैरफायदा कोणी घेणार नाही याबद्दल जागृत राहूया. धन्यवाद.